Jalna लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी आज भल्या पहाटे शिवसेना शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांची गळाभेट घेतली. मात्र त्यानंतरही अर्जुन खोतकर नाराजच आहेत. अर्जुन खोतकर यांच्या जालन्यातील घरी बऱ्याच कालावधीनंतर ही भेट झाली. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर देखील खोतकर हे दानवे यांच्या प्रचारात दिसत नाहीत. गेल्या काही दिवसांपासून खोतकर हे दानवेंच्या कार्यपद्धतीवर नाराज आहे. मात्र अखेर आज दानवे यांनी खोतकर यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान माझी कोणतीही नाराजी नसून प्रचारात उतरण्याबाबत मी 2 दिवसानंतर वरिष्ठांना विचारून निर्णय घेईन, अशी प्रतिक्रिया खोतकर यांनी या भेटीवर दिली आहे.
भाऊ, मला सांगा की आज सकाळी दानवे साहेबांची आणि तुमची तुमच्या निवासस्थानी भेट झालेली आहे. काय या भेटीमध्ये चर्चा झालेली आहे? आणि चर्चा अशी सुद्धा आहे की बऱ्याच दिवसापासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली तरीही तुम्ही त्यांच्या प्रचारात दिसत नव्हते. आज त्यांनी काही तुमच्याकडे अशी डिमांड केलेली आहे का किंवा तुम्ही प्रचारामध्ये उतरा वगैरे?
हो, ही गोष्ट खरी की माननीय रावसाहेब पाटील दानवे यांची आणि माझी सकाळी भेट झाली. ते सकाळी घरी आले होते आणि भेट झाली. प्रचारामध्ये यावं अशा प्रकारची विनंती त्यांनी केली. मी त्यांच्याकडून अवधी मागवला 1-2 दिवसाचा. मला वरिष्ठ पातळीवर या ठिकाणी या संदर्भामध्ये बोलायचं आणि आमची चर्चा चांगली झाली.
भाऊ, बरेच दिवस झाले तुम्ही त्यांच्यासोबत दिसत नाही आहात. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे का? अवघे काही दिवस आता मतदानाला उरलेत आणि अजूनही तुमची नाराजी दूर झालेली नाही आहे. तुम्ही विचार करणार का?
नाही नाही, अशी नाराजी वगैरे काय विषय नसतो. मला पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मला वाशिम यवतमाळ दिलं होतं, मला आता संभाजीनगर दिलेलं आहे. पार्टी पातळीवर मला ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या जातात त्या जबाबदाऱ्या सांभाळणारा कार्यकर्ता मी आहे. त्यामुळं मला पार्टीची जबाबदारी सांभाळावं लागते आणि त्या पातळीवर ती माझी जबाबदारी निभावावी लागते. राहिला नाराजीचा प्रश्न, तर निश्चितपणे ते आज आम्ही दोघंजणं बोललो. ते माझ्याकडे सकाळी 8ला आले होते. आमचं बोलणं झालं. माझी काय नाराजी त्यांच्या कानावर मी टाकलेली आहे स्पष्टपणे. त्यांनीही त्या संदर्भामध्ये माझ्याशी चर्चा केलेली आहे आणि मी वरिष्ठाशी आज उद्या बोलून घेईल आणि मग नंतर तुम्हाला निर्णय कळवेल.